नमस्कार मंडळी, आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील पंढरपूर पुणे रोडवर असलेल्या मलपे वड्यानजीक आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीनं या ठिकाणी वाहनांची गर्दी झालेली आढळून येते. मुळात गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचं काम रखडले. ऐन पावसाळ्यामध्ये नागरिकांची अशा पद्धतीनं तारांबळ झालेली आपण पाहताय. मुळात पंढरपूरकरच्या पंढरपूरकरांच्या सहनशीलतेला माझा सलाम आहे, कारण अशा पद्धतीची असुविधा सहन करू शकतो तो फक्त पंढरपूरकरच. गेल्या कित्येक वर्षापासून इसबावी परिसरातील वाखरी, भंडीशेगाव या सगळ्या गावातील ग्रामस्थ अशा पद्धतीनं या मार्गावरून प्रवास करतात, परंतु याबद्दल कोणीसुद्धा चकार शब्द बोलत नाही. आपण पाहू शकताय जवळजवळ कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय ते दूध डेअरीपर्यंत ही वाहनांची मोठीच्या मोठी रांग लागलेली दिसते. या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे, परंतु जो दुसरा रस्ता आहे तो रस्ता कच्चा रस्ता, किमान मुरुम टाकून यावरचे खड्डे तरी बुजवणं आवश्यक होतं, परंतु संबंधित कंत्राटदारानं वारंवार आम्ही बातम्या लावून सुद्धा याकडे दुर्लक्ष केले आणि भगवानगड विशेष म्हणजे प्रशासकीय अधिकारी याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. पंढरपूर लाईव्हवर या मार्गाच्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार बातम्या प्रसिद्ध केल्यात, परंतु यापैकी एकाही बातमीची दखल प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतली आहे ना या कंत्राटदारांनी घेतली. त्यामुळेच की काय या रस्त्याची अशा पद्धतीनं ही दुरावस्था आपण पाहत आहात. कशा पद्धतीनं लहान मुलांना, महिलांना, वयोवृद्ध नागरिकांना या ठिकाणी धोक्यात जीव घालून प्रवास करावा लागतोय ते. आता ही बातमी आल्यानंतर तरी एकच अपेक्षा आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी संबंधित कंत्राटदाराला सांगून या बाजूचा जो कच्चा रस्ता आहे यावरील खड्डे बुजवावेत आणि किमान हा मार्ग व्यवस्थित वाहनं चालवता येतील इथपर्यंत तरी दुरुस्त करावा, जेणेकरून पंढरपूरकरांना थोडंसं तरी प्रशासनावर विश्वास राहील आणि पंढरपूरकरांना दिलासा मिळेल. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.